कसं आहात मित्रांनो, मजेत ना? असेच मित्रा, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मी आणि अमोल आम्ही दोघेजण आज कणकवलीमध्ये आहोत आणि कणकवलीमध्ये या गोष्टीसाठी आलेलो आहोत की आम्ही दोघांनी परिधान केलेली जर तुम्ही टी-शर्ट बघत असाल तर ही टी-शर्ट बनवली आहे ती वस्त्रकलाने. सो वस्त्रकलाच्या शॉपला तर आज आपण भेट देणार आहोत, पण जिथून वस्त्रकलाची सुरुवात झाली त्या ठिकाणाला देखील आज आपण भेट देणार आहोत आणि त्याच ठिकाणी आपण आहोत. खरं तर जो माणूस कोकणात राहून व्यवसाय करतो त्याच्या मागे नेहमी Malvani Life सदैव उभी असते. आमचे दोन मित्र आहेत, एक तर रोहित कडू आणि दुसरा बंटी कांबळी जो रील स्टार आहे. तर या दोघांनी मिळून हा Vastrakala हा ब्रँड तयार केलेला आहे आणि त्यांच्या अंतर्गत ही स्लोगन्सवाली टी शर्ट्स हे ऑल ओव्हर इंडियामध्ये ते लोक पाठवतात. तर हा कशा प्रकारे व्यवसाय चालतो, तुम्ही ही टी शर्ट कशी तुमच्या घरापर्यंत मागू शकता, कोणते कोणते पॅटर्न यांच्याकडे आहेत, या संदर्भातली संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. नमस्कार रोहित, स्वागत आहे तुझं Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं मी मगाशी सांगितलं की Vastrakala हा आपला ब्रँड आहे. तू आणि बंटी कांबळी हे दोघे मिळून हा व्यवसाय चालवत आहात आणि आपल्याला वर्ष झालं ना या व्यवसायाला.
हो. हो, अवघं वर्ष झालं आता.
सो सर्वप्रथम अभिनंदन, एक वर्ष आपलं कंप्लीट झालेलं आहे.
धन्यवाद.
याच तुझ्या कणकवलीतल्या राहत्या घरातनं आपण या व्यवसायाला सुरुवात केलेली आणि आज आपलं एक शॉप कणकवलीमध्ये आहे आणि खरंच ही सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
सुरुवात केली. हो.
आपण आजच्या या व्हिडिओमध्ये हे टी शर्टचे पॅटर्न कशा प्रकारे आहेत, टी शर्टची क्वालिटी कशी आहे, प्रिंट कशी केली जाते आणि घरपोच डिलिव्हरी आपण कशा प्रकारे देतो याची टप्प्याटप्प्याने माहिती जाणून घेणार आहोत.
हो. नक्कीच.
तर सुरुवात आपण टी शर्टच्या क्वालिटीपासून करूया की कुठल्या क्वालिटीचा आपण टी शर्ट वापरतो.
हो. आपल्याकडे 3 प्रकारे क्वालिटी आहेत, त्यामध्ये पाहू शकतो आपण.
अच्छा
ही म्हणजे 180 GSM मध्ये येते. ही आपलं रेग्युलर आता जे वाक्य चालतं ते आपले असते.
अच्छा, ओके
त्यामध्ये डाऊन शोल्डरमध्ये पण येते एक पॅटर्न.
ओके, म्हणजे आपण ओव्हरसाईज म्हणतो.
हो, ओव्हर साईज म्हणू शकतो याला आपण.
ओके, ही ओव्हरसाईज टी शर्ट्स आहेत.
280, हो, 280 GSM मध्ये येते.
ओके, अच्छा,
आणि त्यामध्येच हुडीमध्ये पण एक आहे प्रकार, ही बघू शकता तुम्ही.
ओके
ही 340 GSM येते त्यामध्ये.
ओके, 340 GSM.
GSM.
आता मला जाणून घ्यायला आवडेल की GSM म्हणजे एक्झॅक्टली काय असतं?
GSM म्हणजे ग्रॅम पर स्क्वेअर मीटरमध्ये येतं.
ओके, म्हणजे 1 स्क्वेअर मीटरचा जर कपडा आपण कापला आणि तो जर मापला तर तेवढे GSM भरले जातात.
म्हणजे जसं, हां, हो, GSM मापला जातो. हो.
<clears throat> आता तू जे पहिल्यावाला टी शर्ट दाखवलंयस ते आपलं किती GSMचं म्हणाला?
180 GSM आहे.
अच्छा, आणि रेग्युलर आपण 180 GSMचंच हे वापरतो.
रेग्युलर 180 किंवा 200 GSM पर्यंत आपण यूज करतो सहसा.
ओके, आणि हे जर ह्याला आपल्याला वॉश करायचं असेल तर कशा प्रकारे वॉश किंवा याच्यावर जेव्हा
रेग्युलर आपला मशीन वॉश आणि चालतो याला.
ओके.
फक्त जी प्रिंट असते ना तिकडे ब्रश सहसा नाही लावायचा, कारण तो ब्रश लावला तर तो जाऊ शकतो शक्यता असते त्याची.
अच्छा. ओके. अच्छा, तर आता हे टी शर्टची क्वालिटी आपण पाहिलेली आहे.
हां.
आता टी शर्टची डिझाईन कशा प्रकारे तयार होते त्याची माहिती आपण जाणून घेऊया.
हो, चल. सो हे आपलं डिझाईन युनिट आहे, त्यामध्ये मग इथेच आपण डिझाईन्स करतो जे Vastrakala जे असतात ते.
अच्छा.
सो मी आणि माझी टीम डिझाईन्स करत असतात पूर्णपणे.
अच्छा. ओके.
सो आता स्क्रीनवर तुम्ही बघत असाल, हा आपला कोरलचा सॉफ्टवेअर आहे पूर्णपणे आणि ते डिझाईन चालतात.
ओके.
आता जस्ट अक्कर माशी डिझाईन चालू आहे आपली.
अच्छा, मग हे डिझाईनचं सगळं कोणाचं हे असतं की कसं काय करायचं त्याच्यात?
हां. सो माझी टीम आणि आम्ही दोघं, बंटी आणि मी, आम्ही ठरवतो असतो गोष्टी वेगवेगळ्या वाक्यात.
ओके. अच्छा, आणि वेगवेगळी पॅटर्न्स तुम्ही त्याच्यामध्ये तयार करत असाल.
हो हो,
पुढे जाऊन आपण पॅटर्न देखील बघणार आहोत.
नक्कीच.
आणि आता हे डिझाईन जे फायनल झालं की मग आपण ते प्रिंटला जातो.
प्रिंटला येतो.
आता मला एक विचारायचं आहे की जर मला माझ्या पद्धतीने जर डिझाईन करायचं असेल किंवा आमच्या घरात समजा गणपती उत्सवासाठी काही टी शर्ट लागणार असेल, जसं कांबळींचा लाडका बाप्पा, असे बरेच ठिकाणी तुम्ही बघितले असेल.
हो हो हो, खूप सारे असे डिझाईन्स असतात. शिंद्यांचो गणपती असं पण येतं आपल्यामध्ये.
अच्छा. अच्छा.
त्यामध्ये अशा खूप सारे आहेत, ते गणपतीमध्ये आपण कस्टमाइज देणार आहोत त्यामध्ये पण.
ओके.
हां, म्हणजे तुमचं जे वाक्य असेल ते आम्ही तयार करून देणार आहोत टी शर्टमध्ये.
अच्छा.
फक्त अट एवढीच आहे आपली की थोडं लवकर सांगा.
ओके. तर अशा प्रकारे तू आपल्या डिझाईनप्रमाणे तू कस्टमाइज देखील करून त्याची प्रिंट काढू शकतोस.
हो हो, नक्कीच नक्कीच नक्की.
तर आता ही डिझाईन आपण पाहिलेली आहे, आता आपण जाऊया प्रिंटकडे.
हो, प्रिंटिंगकडे आपण. सो मित्रांनो, आपली ही हिटिंग मशीन आहे आणि आपला हा स्टिकर आहे जो आपण डिझाईन करत होतो ना, याला DTF म्हणतात.
अच्छा. अच्छा. ओके, म्हणजे मगाशी जी बनवलेली डिझाईन ती या पेपरवर घेतो, त्याला काय म्हणतात?
हो, ती ह्याच्यावर उठून येते. हां, DTF.
DTF.
हां, आणि ही
ओके. आणि ही प्रिंट आता आपल्याला कुठून मिळते?
मुंबईवरनं.
अच्छा, म्हणजे प्रत्येक प्रिंट तुला मुंबईवरनं आणावी लागते.
हो, मुंबई.
मग ती कशाने येते?
आपण लक्झरीने किंवा आपण पार्सल मागून घेतो तिकडनं.
ओके. मग सिंगल जरी प्रिंट करायची असेल तरी तुला हा खटाटोप करावा लागतो.
आणि हो हो, करावं लागतं.
मग तुम्ही या गोष्टीचा प्रिंटर का नाही घेत?
नाही, भविष्यात आता मोठ्या झाल्यानंतर नक्कीच घेऊ याची मशीन.
अच्छा, साधारण काय कॉस्टिंग आहे त्या प्रिंटरची?
याची आता मशीनची कॉस्टिंग येते 15 एक लाख रुपये येते आपल्याकडे.
15 एक लाख रुपये फक्त त्या प्रिंटरची किंमत आहे.
हो, प्रिंटरची मशीन.
सो नक्कीच तुझा व्यवसाय मोठा झाला तर नक्कीच आपल्याकडे प्रिंटर देखील येईल आणि जे काम मुंबईवरनं होतं ते आपल्या अगदी अगदी
नक्कीच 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 नक्कीच. आणि जलद होईल काम जरा, म्हणजे ज्या गोष्टीला आपल्याला 3 ते 4 दिवस लागत आहेत ना, ते तुम्हाला एका दिवसात मिळून जाईल इकडे आपल्याकडे.
बरोबर. नक्कीच नक्कीच.
नक्कीच.
तर आता ही प्रिंट आलेली आहे, याच्यानंतरची प्रोसेस काय आहे?
सो आता आपण हे पहिली सेंटर आपण लावून घेतो व्यवस्थित याचा.
अच्छा, ओके.
त्याच्यानंतर
ही हिटिंग मशीन आहे.
पहिली हिटिंग मशीन प्रेस केली जाते त्या 30 सेकंद.
ओके. आणि साधारण किती वेळ प्रेस राहते? ओके. अच्छा, इथे टायमर पण देखील आहे.
आणि ह्याचं हां, आणि याचं हीटर आहे तो 180 आपण हे टेम्परेचर आहे त्यामध्ये.
ओके, टेम्परेचर आहे. ओके, तेवढ्याला ते हीट होते.
हो हो,
म्हणजे जसं आपण आधी म्हणजे लहान असताना बूमरवर स्टिकर मिळत होते, जे आपण पाणीवर लावून ते चिटकवतो.
बरोबर बरोबर, पाणी लावून करायचं.
इवन तुला माहिती आहे का की आपण इस्त्रीने पण काही असे यायचे जे क्लोथ्सवर आपण लावायचो, सेम तशीच प्रोसेस आहे.
हो. हो, ही आता झालेली आहे बघा, ही बघू शकतो आपण.
ओके ओके. हा पहिला प्रेस झाला आपला.
पहिला प्रेस झालाय.
ओके.
याला जरासं पुश करून व्यवस्थित आपण स्टिकर काढू शकतो.
अच्छा.
मग अजून एक हिट असतो आपला याचा, कारण की जो गम असतो ना याचा, तो पूर्ण मी चिपकायला आणि त्याची लाईफ चांगली राहते.
ओके. अच्छा, बरोबर.
साधारणपणे आमचं स्टिकर एक वर्ष दीड वर्ष हमखास राहतो.
ओके.
हो, एवढं राहतोच, टिकटच आहे.
म्हणजे टी-शर्ट तर टिकतच आहे, प्लस तुझा.
आणि स्टिकरचा म्हणजे टी शर्टचा कलर आहे ना, तो मी गॅरंटी देऊ शकतो याची की जाणार नाही आपला.
ओके. अच्छा अच्छा. आणि जर हे जेव्हा प्रिंट आपली आलेली असते टी शर्टवर, तेव्हा आपण वॉश करताना त्याच्यावर ब्रश नाही मारायचा आहे.
हां, ब्रश नाही मारायचा.
ओके. तर आता हे आपलं टी शर्ट कशा प्रकारे तयार झालं ते बघूया.
हे बघू शकतो आपण.
ओके, एकदम कडक गरम पावासारखं तयार झालेलं आहे ते. बाहेर काढशील?
हे
हे हॅशटॅग कोकणकर.
हॅशटॅग कोकणकर.
ओके. तर आता ही प्रिंट कशी केली जाते त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेतलेली आहे. आता आपण घरातनं आपल्या शॉपकडे वळूया आणि शॉपकडे आपल्याकडे कुठले कुठले पॅटर्न्स आहेत, डिझाईन्स आहेत ते देखील जाणून घेऊया आणि प्लस आपण कशा प्रकारे पार्सल करतो ते देखील जाणून घेऊया.
शॉपवर जाऊ, ते जाणून घेऊ आपण नक्कीच. हो, चालेल, नक्कीच.
तर रोहित, बऱ्यापैकी पाऊस पडतोय, बाहेर पत्र्याचा आवाज येतोय, पण माईक लावल्यामुळे तेवढं डिस्टर्बन्स येणार नाही. आता आपण आलो आहोत आपल्या शॉपकडे, जिथे आपले टी-शर्ट डिस्प्ले केले जातात. तर कुठले पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहेत ते तर आपण जाणून घेणार आहोत. पॅकेजिंग करून कशा प्रकारे ऑल ओव्हर इंडिया हे टी-शर्ट पाठवलं जातं त्याची देखील माहिती आपण घेणार आहोत. पण त्या अगोदर आपण या शॉपचं लोकेशन जाणून घेऊया.
जो मेन हायवे आहे ना, तिकडनं छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे ना, तिकडनं 200 मीटर अंतरावरच आहे ओम चैतन्य सोसायटी.
ओके ओके. अच्छा.
सो चला आपण जाणून घेऊया टी शर्ट कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत ते.
टी शर्ट पाहण्याच्या अगोदर आपल्याकडचे इतर काही प्रोडक्ट्स आहेत ते आपण पाहूया.
अच्छा,
त्यामध्ये आपल्याकडे ॲक्रेलिकमध्ये ट्रॉफी आहेत, कस्टमाइज ट्रॉफी आहेत तुम्हाला.
ओके, म्हणजे आपल्याला हवी तशी आपण ट्रॉफी तुमच्याकडनं बनवून घेऊ शकतो.
हो हो, नक्कीच.
सो हे मटेरियल काय आहे?
ॲक्रेलिकमध्ये येतं पूर्णपणे, मिळू शकतं तुम्हाला तसं.
ओके, आणि जर मला वुडन मध्ये पाहिजे असेल तर? अच्छा, आणि ह्याची स्वतःची मशीन आपल्याकडे?
हो, आपल्याकडेच आहे, आपण इथेच करतो सर्व काही गोष्टी.
ओके.
त्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर असे फ्रेम आहेत,
अच्छा, हे डेकोरेटिव्ह फ्रेम आहेत.
हो, तुम्ही कोणाला पण भेटू.
ओके, जे आपण भिंतीवर लावू शकतो.
हो हो,
मस्त.
फोटो फ्रेम पण तुम्हाला मिळू शकतात अशामध्ये छोट्या.
अच्छा, कस्टमाइज फोटो फ्रेम देखील अवेलेबल आहे तुझ्याकडे.
हो हो,
ओके, आणि अशा प्रकारचे बॅग्स देखील आहेत.
त्यामध्ये बॅग आहे, यामध्ये छोट्यामध्ये पाहिजे तर छोट्यामध्ये पण आहेत आपल्याकडे बॅग, अशा पण मिळू शकतात कस्टमाइजमध्ये तुम्हाला.
ओके. अच्छा, ओके. तर नुसतं आपण टी शर्ट मॅन्युफॅक्चरिंग करतोच आहोत, म्हणजे टी शर्ट प्रिंट करतोच आहोत, त्या व्यतिरिक्त आपल्याकडे इतर प्रोडक्ट्स देखील अवेलेबल आहेत.
हो हो, इतर काही प्रोडक्ट्स आहेत.
आणि स्पेशली म्हणजे ह्याचं आपल्याकडे मशीन आहे ज्याच्यामध्ये आपण आपल्याला हवी तशी आपण ट्रॉफी हव्या त्या साईजमध्ये ॲक्रेलिक किंवा वुडनमध्ये आपल्याकडनं बनवून घेऊ शकतो.
हो, मिळू शकतो तुम्हाला. हो हो, नक्की.
तर आता आपण हे प्रोडक्ट बघितलेले आहेत, आता आपण टी शर्टकडे जाऊया. मगाशी आपण टी शर्टची प्रिंट कशी केली जाते किंवा मटेरियल आपण कुठल्या प्रकारचं वापरतो ते पाहिलं आहे.
ती पाहिजे.
आता आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या प्रिंट्स अवेलेबल आहेत आणि सायझेस आणि कलर, तर त्याची माहिती जाणून घेऊया.
चला, हो. त्यामध्ये सर्वात पहिलं ट्रेंडिंगमध्ये टी शर्ट असलेलं आपल्या हॅशटॅग कोकणकर.
अच्छा, जे खूपच चाललं आणि जबरदस्त डिमांड होती.
हो, हे आपलं अवघं जर्मनीपर्यंत पोहोचलं आहे टी शर्ट आतापर्यंत.
अच्छा, बाहेर गावात पण आपण पाठवलेलं आहे.
हां हां, त्यामध्ये परत
आता ह्याच्यामध्ये सायझेस आणि कलर काय आहे?
त्यामध्ये सायजेसमध्ये तुम्हाला 6 महिन्याच्या मुलापासून ते 48 साईजपर्यंत टी शर्ट आपल्याकडे अवेलेबल आहे साईजमध्ये.
ओके. अच्छा, साईजमध्ये.
त्यामध्ये 5 कलर आहेत, एक व्हाईट आहे, ब्लॅक आहे, ग्रीन आहे, रेड आहे आणि ब्ल्यू आहे त्यामध्ये.
ओके. ओके. अच्छा, म्हणजे हे 5 कलर आपल्याला कुठल्याही पॅटर्नमध्ये मिळू शकतात.
हो, कुठच्या पण साईजमध्ये. हो हो, नक्की.
आणि साईज जसं तू सांगितलंस की लहान मुलाची, सो लहान मुलाची मला साईज दाखव.
हो, लहान मुलाचं टी शर्ट पण आहे आपल्याकडे, हे बघू शकता साईज.
ओके, हे किती वर्षाचे?
ही 1 वर्षाचं आहे, 1 वर्षाच्या मुलासाठी.
1 वर्षाचे. आणि 6 महिन्याच्या मुलाला पण?
ह्याच्यापेक्षा लहान साईज पण आहे आपल्याकडे.
ओके, तिथून सुरुवात होते आपली.
हो हो
सुपर. आता हॅशटॅग कोकणकर बरोबर अजून काही आपल्या ट्रेंडिंग आहे?
हो, आहेत ना, यामध्ये येईल, नायसा करून टाकीन येईल,
अच्छा, नायसो करून टाकेल. ओके.
असं एक येईल यामध्ये. हे बघा, उठायचं आणि सुटायचं,
अच्छा, आणि याच्यामध्ये आपल्याला सगळे कलर आणि सगळे साईज अवेलेबल आहेत.
सगळे कलर अवेलेबल आहेत त्यामध्ये.
कडक चाय अमोल दाखवतोय, कडक चाय. येस. आणि काय अमोल?
हौशिक खाऊ वरण.
औशिक खाऊ वरण, मस्त.
लहान मुलांसाठी एक स्पेशल आहे टी शर्ट आपल्याकडे, हे बघू शकता तुम्ही.
माका काय कच्चा लिंबू समजलास.
समजलं,
मस्त.
त्यामध्ये अजून एक आहे, दर्जा एक आहे टी शर्ट आपल्याकडे, बघू शकतो आपण.
ओके, दर्जा. आता मी जर मागे बघतोय तर वेगवेगळ्या गावांची नावं आहेत, हॅशटॅग Malvan, तर त्याच्यामध्ये काय काय पॅटर्न्स आहेत आपल्याकडे?
हो,
अमोल, तुझा हात पोचेल, तू दाखव जरा.
हॅशटॅग Malvan आहे,
अच्छा, हॅशटॅग Malvan,
हॅशटॅग देवगड आहे आपल्याकडे.
हॅशटॅग देवगड आहे, सुपर. त्याच्यानंतर रत्नागिरीवाल्यांसाठी पण आपण ऑप्शन ठेवला आहे, हॅशटॅग रत्नागिरी, सुपर.
हो, मुंबईकरांची मागणी होती म्हणून मुंबईकर पण केलेला आहे, हॅशटॅग मुंबईकर आहे आपल्याकडे,
अच्छा, हॅशटॅग मुंबईकर आहे आपल्याला. ओके, त्याच्यानंतर देवगडवाल्यांसाठी देवाचा गड देवगड, जबरदस्त. अरे वा, कोल्हापूरवाल्यांसाठी देखील आहे.
हॅशटॅग कोल्हापूरकर.
आपल्या जवळचा जिल्हा लागून असणारा कोल्हापूर, तर त्याच्यासाठी देखील आहे.
अशी तुम्हाला कस्टमाइजमध्ये पाहिजे असतील आपल्या आपल्या गावांची नावं, ती पण आपण करून मिळू शकतात.
ओके, म्हणजे माझ्या गावाचं नाव समजा रेवंडी आहे तर हॅशटॅग रेवंडी पण तू करून देऊ शकतोस.
हो हो, मिळू शकतात, करून देऊ शकतो.
पण जर सिंगल पॅटर्न पाहिजे असेल, म्हणजे सिंगल टी शर्ट तरी पण मिळू शकतं.
हो हो हो, सिंगल पण मिळू शकतं, फक्त कॉस्टिंग थोडी जास्त असेल.
ओके,
बाकी तुम्ही ग्रुपमध्ये घेतला तर कॉस्टिंग थोड्या कमी असतील आपल्याकडे त्यामध्ये, अशामध्ये.
अच्छा.
हो,
आता साधारण हे जे टी शर्ट्स आपण पाहिलं तर त्या टी शर्टमध्ये काय कॉस्टिंग चालू होते, प्राइस रेंज काय असते?
आपली आता हे जे बघतायत ते आपली एक 400 रुपये प्रमाणे आहेत.
अच्छा, कुठलीही प्रिंट घ्या 400 रुपीज.
आणि लहान मुलांची हो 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 हो, कुठली पण प्रिंट घ्या तुम्ही.
ओके, आणि प्लस पोस्टल चार्जेस आहेत.
आणि हो हो, ते आमचा तो मुंबईचा साधारणपणे 180 रुपये आहे आपला.
ओके, साधारण मुंबईला पोस्टल चार्जेस काय पडतात? 80 रुपये, म्हणजे 480 रुपये घरपोच टी शर्ट मिळते.
हां, आणि हो, घरपोच. हो, घर.
ओके, आणि लहान मुलांचे जर असेल तर?
लहान मुलांचं आपलं तर सध्या तरी 300 रुपये आहे.
ओके,
एक ते 20 साईज ते 34 साईजपर्यंत आपले 300 रुपये कॉस्टिंग आहे सध्या तरी.
कुठलीही प्रिंट घ्या आणि कुठलीही साईज घ्या.
कुठली पण प्रिंट, हो, कलर पण, हो, कुठली पण साईज घ्या
अच्छा, आता हे झाले रेग्युलर टी शर्ट, पण या व्यतिरिक्त आपल्याकडे काही टी शर्ट्स आहेत?
रेग्युलर. त्यामध्ये आपल्याकडे आता हुडी आहे.
ओके, आता या ज्या हुडीज आहेत त्याच्यामध्ये पण आपल्याला हवी ती प्रिंट मिळू शकते.
हो, प्रिंट करून मिळू शकते तुम्हाला. ही जास्त हुडीमध्ये आपल्याकडे एस साईजपासनं ते एक्सेल साईजमध्ये आहेत त्यामध्ये.
ओके, आणि हुडीमध्ये काय साईजेस आहेत? ओके,
आणि त्यामध्येच ओव्हर साईज टी शर्ट्स, म्हणजे सध्या चालणारे टी शर्ट्स हे ओव्हर साईजमध्ये येतात त्यामध्ये.
अच्छा, हे ओव्हर साईज आहे आणि ह्याच्यावर पण आपल्याला हवी ती प्रिंट आपण करून देऊ शकतो.
हो, यामध्ये पण आपल्याला मिळू शकतात तुम्हाला. हो हो, प्रिंट कस्टमाइज पाहिजे तर कस्टमाइज, आमच्याकडचे प्रिंट्स पाहिजे तर आमच्याकडचे तुम्हाला मिळून जातील त्यामध्ये.
ओके, आता तुला जेव्हा लोक फोन करतील, ग्राहक फोन करतील, तेव्हा तू व्हॉट्सअपवर आपल्या प्रिंट्स पाठवू शकतोस.
हम्म, हम्म. पहिले आपण प्रिंट्स पाठवतो, त्याच्यानंतर साईज काय तुमची हे असेल ते बघून घेतो आणि त्याच्यानंतर आपले डिस्कशन चालू होतात व्हॉट्सअपवर.
ओके ओके, अच्छा, मग व्हॉट्सअपवर सगळी माहिती तू खाली आलेल्या नंबरवर लोक तुझ्याशी व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करू शकतात आणि नक्कीच तू त्याच्यातनं चांगली माहिती त्यांना संपूर्ण पुरवू शकतो.
हो, संपर्क करू शकतो. हो, नक्कीच नक्कीच.
आता हे झालं टी शर्टच्या प्रिंट्सबद्दल आपण माहिती घेतली, सायझेस आणि कलरबद्दल माहिती घेतली.
बरोबर,
आता आपण जाणून घेऊया की एकदा फायनलाइज झाल्यानंतर टी शर्ट कशा प्रकारे पॅक होतं आणि कशा प्रकारे पोस्ट केलं जातं.
चालेल.
सो आता हे आपलं पूर्णपणे पॅकेज पॅकिंग झालेलं आहे.
ओके
त्यामध्ये तुमचं नाव असतं, पत्ता असतो आणि फोन नंबर असतो.
ओके, अच्छा,
त्यामध्ये आपण तेज कुरिअरमधनं पाठवतो हे पॅकेजिंग.
ओके,
सो पॅक केलं आणि आपण एक 7 दिवसामध्ये मुंबईमध्ये पार्सल आपलं पोचलं जातं.
अच्छा.
त्यामध्ये
आता साधारण मुंबईमध्ये काय रेट असतो?
मुंबईचा आता डिलिव्हरीचा रेट आहे 80 रुपये आपला
ओके, म्हणजे T-shirt cost plus 80 रुपये.
delivery चार्जेस आहेत.
अच्छा, आता हे जेव्हा आपण फोनवर बुक करतो त्यावेळेला आपण पैसे कसे पाठवायचे असतात तुला?
आम्ही स्कॅनर पाठवतो तुम्हाला, त्याच्यावर आपलं पेमेंट होतं पूर्ण.
अच्छा, ओके. सो फर्स्ट पेमेंट करावं लागतं आणि मग तुम्ही हे टी-शर्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवता.
हो, फर्स्ट पेमेंट करावं लागतं. हो, लगेच दुसऱ्या दिवशी आपली ही डिलिव्हरी पोचली जाते तिथे. म्हणजे आपण तिकडनं इकडनं डिस्पॅच करतो इकडनं.
अच्छा, ओके. इथून डिस्पॅच इमिजिएट नेक्स्ट डे आपण करतो आणि साधारण 6 ते 7 दिवसात हे पोचलं जातं.
हो हो, 7 दिवसामध्ये पोचतो.
ओके, साधारण किती दिवस अगोदर जर ऑर्डर दिली जाते? कारण का आता अवघ्या काही दिवसातच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि त्याचे देखील काही टी शर्ट्स असतात, तर साधारण किती दिवस अगोदर?
साधारण गणपती आल्यावर. हो, साधारण तरी एक 15 दिवस, 20 ते 15 दिवस अगोदर सांगितलेलं कधी पण चांगलं, गणपतीसाठी स्पेशल.
अच्छा, ओके. तर तेवढ्या कालावधीमध्ये तुम्ही त्यांच्या ऑर्डर्स फुलफिल करून देऊ शकता.
हो हो,
सो खूप छान माहिती मिळाली तुझ्याकडनं. नक्कीच ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि जास्तीत जास्त लोक तुझ्यापर्यंत ऑर्डर्स पोहोचवतील, कारण का हा मराठी माणसाचा, आपल्या मालवणी माणसाचा उद्योग आहे.
नक्कीच बिझनेस आहे.
तर तुला आणि तुझ्या या संपूर्ण टीमला, तुझ्या या व्यवसायाला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, रोहितचा आणि बंडीचा अगदी आपल्या घरापासून ते शॉपपर्यंतचा हा व्यवसायाचा प्रवास आम्ही जवळून पाहिलेला आहे. एक वर्ष यांच्या व्यवसायाला झालेला आहे. मुळात कोकणातल्या कुठल्याही व्यावसायिकाला प्रमोट करण्यासाठी Malvani life हे नेहमीच त्याच्या पाठीशी उभं असतं, कारण कोकणात जर असे व्यावसायिक तयार झाले तर नक्कीच रोजगाराची संधी आजूबाजूच्या इतर लोकांना देखील मिळते. मित्रांनो, ही माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे, पण या व्यावसायिकांना मोठं करण्याचं काम हे आपलं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.